नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्री खोलेश्वर माध्यमिक विद्यालयातील आठवी ते दहावी वर्गाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्ष म्हणून स्थानिक समितीचे कार्यवाह किरण कोदरकर, तर उद्घाटक म्हणून डॉक्टर श्रीपाद कुलकर्णी यांची, तर व्यासपीठावर शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर अतुल देशपांडे, मुख्याध्यापक बाबुराव आडे, उपमुख्याध्यापक अरुण पत्की, परीक्षक म्हणून युवा कलाकार ओंकार रापतवार, अमृत महाजन, कल्याणी जोशी, संमेलन प्रमुख विलास ठाकूर, सहसंमेलन प्रमुख सपना डुकरे, पर्यवेक्षक सूर्यकांत उजगरे, पर्यवेक्षक प्रशांत पिंपळे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना जयेंद्र कुलकर्णी यांनी अधिक माहिती दिली आहे.
समोर सादर व्हावं असा प्रयत्न केला आणि त्यातून मग ह्या स्पर्धेचं आयोजन आपण गेल्या चार पाच वर्षापासून करतोय. पूर्वी फक्त निवडक विद्यार्थ्यांचंच फक्त व्हायचं आणि ते बसवून घेतलं जायचं. आता यावेळेस मात्र प्रत्येक तुकडीतले प्रत्येक वर्ग शिक्षक आपल्या वर्गाची टीम तयार करतात आणि त्यांचं प्रदर्शन आपल्या इथं होतं. त्यामुळं अधिक विद्यार्थ्यांना यामध्ये व्यासपीठ मिळतं. सगळ्या तुकड्यातले सगळे विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी आहेत. या स्नेहसंमेलनामध्ये एकही विद्यार्थी स्टेजवर न येता किंवा कुठल्या कला गुणामध्ये भाग न घेता वंचित राहणार नाही याची पूर्ण काळजी आपण या स्नेहसंमेलनामध्ये घेत असतो.
यावेळी विद्यार्थ्यांनी उत्तम वेशभूषा केली होती. अतिशय बहारदार समूह नृत्य स्पर्धा संपन्न झाल्या. यात विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर आपली कला सादर केल्या. यावेळी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर श्रीपाद कुलकर्णी यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सर्व विद्यार्थी आपल्या संस्थेतील परीक्षेमध्ये, अभ्यासामध्ये हुशार आहेत, पण त्यांच्यामधील सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी ही सामूहिक नृत्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर या सामूहिक नृत्याच्या स्पर्धेसाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या स्पर्धेमधून आपल्या शाळेतील विद्यार्थी हा पुढे चालून मोठा नृत्य दिग्दर्शक, नृत्य कलावंत, सिने कलावंत हो ही सदिच्छा देतो आणि माझी प्र संपवतो.
समूह नृत्याच्या स्पर्धा म्हटलं की प्रत्येक वर्गाचे शिक्षक व विद्यार्थी उत्तम नृत्य बसवण्याचा प्रयत्न करतात. हा कार्यक्रम एक से बढकर एक नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले किरण कोदरकर यांनी अध्यक्षीय समारोप करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपण यावर्षी सगळ्या म्हणजे या गेल्या चार पाच वर्षांपासून सगळ्या विद्यार्थ्यांना अशा कलागुणांचा त्यांच्या प्रोत्साहन मिळावं म्हणून प्रत्येक तुकडीचा एक संघ समूह नृत्य वगैरे यासाठी निवडला आहे. खूप चांगली कल्पना आहे. कोजागिरीच्या निमित्ताने सुद्धा आपण पाहिलं होतं, आपल्या सगळ्या शाळेतले सर्व शिक्षकसुद्धा अशा पद्धतीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होते. शाळेमध्ये सर्वात आनंदाचा कोणता भाग असेल तर अशा पद्धतीचं कल्चरल ॲक्टिव्हिटीज, आणि ह्या ॲक्टिव्हिटीजची सुरुवात स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने दरवर्षी होत असते. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. या पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत जा, आनंद घेत जा.
अतिशय छान कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपले उत्कृष्ट नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी परीक्षक म्हणून उपस्थित असणारे अमृत महाजन यांनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती यावेळी बोलताना दिली आहे.
कुठलीही कला आपल्या अंगामध्ये बाणवणं हे निश्चित लक्षात ठेवा. बरेच पालक जमा झालेले आहेत, त्या सर्वांना माझी आवर्जून विनंती आहे की आपल्या लेकराला कुठली ना कुठली तरी कला आली पाहिजे. कला ही माणसाला उन्नत करत असते, वर नेत असते, श्रेष्ठ करत असते. जगात ज्या ज्या व्यक्तींचा प्रभाव आहे त्या प्रत्येक व्यक्तीला कुठली तरी कला यायची. कलेशिवाय जीवन अपूर्ण आहे.
या शाळेत उत्तम शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देतात. त्याचबरोबर खेळातही विद्यार्थी मागे न राहता सतत अग्रेसर असतात. शिवराज्याभिषेक सोहळा व श्रीराम यांच्यावर आधारित गाण्यावर नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव योगेश्वरी अशोक कुलकर्णी. मी खोले खोलेश्वर माध्यमिक विद्यालय या ह्याच्यामध्ये शिकत आहे. आठवी ते दहावी या विभागामध्ये इयत्ता दहावीमध्ये मी शिकत आहे. आमच्या शाळेने संस्कृतीचे जतन व नृत्यस्पर्धा आज घेतलेली आहे. या नृत्यस्पर्धेत अनेक वर्गांनी सहभाग नोंदवला व सर्व वर्गांनी सुंदर असे नृत्य सादर केले. यामध्ये वि विविध विषय देण्यात आलेले होते. त्या विषयांवर अतिशय सुंदर असे सर्वांनी नृत्य सादर केले व संस्कृतीचे ज जतन कसे करावे हे आपल्याला या सर्व सर्व गोष्टींमधून शिकायला मिळाले आम्हाला.
वार्षिक स्नेहसंमेलन म्हटले की विद्यार्थी व पालक यांच्या सहकार्याने शिक्षकांच्या योग्य मार्गदर्शनाने हा कार्यक्रम यशस्वी झाला आहे. यावेळी परीक्षक म्हणून उपस्थित असलेल्या कल्याणी जोशी यांनीही अधिक माहिती देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आजचं हे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एक से बढकर एक गीत आहेत. म्हणजे परीक्षकांचा प्रश्न आहे, आता परीक्षकांना प्रश्न पडतोय. त्यामुळे सुंदर सुंदर गीत सादरीकरण होत आहे. आता या नववीच्या वर्गाची थीम होती सण आणि समारंभ. अतिशय उत्कृष्ट असे गीतं सादर केलेली आहेत.
सर्व वर्ग शिक्षक, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे वर्ग शिक्षक, खूप खूप त्यांचं अभिनंदन.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन जयश्री इटकुरकर व मिलिंद जोशी यांनी, पाहुण्यांचा परिचय सपना डुकरे यांनी, तर आभार स्पर्धा प्रमुख किशोरी कुलकर्णी यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.